संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा गावांतर्गत असलेल्या जाधवमाळा परिसरातील 7 शेतकऱ्यांच्या विहिरीवरील मोटारींची केबलची चोरी झाली असून ही घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. गणेश वाळुंज, ठुबा जाधव, धोंडीभाऊ जाधव, लहू जाधव, रमेश बनकर, बबन शेळके आदी शेतकरी जाधवमाळा परिसरात राहत असून शेतीला सिंचनासाठी त्यांनी कस नदीवर विहिरी खोदल्या आहेत व तेथून पाणी उपसा करून शेतीला देतात व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहेत. मात्र मंगळवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा तसेच मोटारींची वीज नसल्याचा फायदा घेत शेतकऱ्यांच्या मोटारीच्या केबल कट केल्या व रात्रभर तिथेच बसून केबलचे आवरण काढून कॉपरच्या तारा घेऊन पोबारा केला. ही घटना सकाळी 6 वाजता लाईट आल्यानंतर मोटारी चालू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांच्या लक्षात आली. त्यावेळी आजूबाजूला बघितले असता 7 शेतकऱ्यांच्या विहिरीवरील मोटारींच्या केबलची चोरी झाल्याचे आढळून आले. यात शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. केबलची चोरी गेल्याने जनावरांसह माणसांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न उभा राहिला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा नवीन केबल खरेदी करून मोटारी सुरू कराव्या लागल्या. पोलिसांनी याबाबतची दखल घेऊन भुरट्या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Bota.